राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, मोठा घोटाळा झालेला आहे. आता आज आहे सोमवार, सोमवारी असतो आमच्या गावचा बाजार. तर आता बाजारला जायचं आहे आणि तुमची नानी त्या तिथं खुरपीत बसली. इकडं गवत घेतलंय, कुठं गेलं कुठं गेलं? हां, या बाई इथं गवत आहे. हां, ते एक पटकर आहे तिथं, मला दुसरं घेऊन बोलवलंय. हां, अजून गवताचा पत्ता नाही. मी म्हणलं अरे चल बाजारात जायचंय, बाजारात जायचंय, आवर लवकर आवर लवकर. पण मॅडम काय आवरायला तयारच नाही. खुरपू खुरपू माय हात गळून गेले फार. आणि तिला काय मजा वाटती का काय काय काही कळा नाही मला तर. हां, मला कटाळा आला आता. हा बा, आताच शर्ट काढून टाकला. पिशी पाहिली का? पिशीत भाकरी बिकरी एकदम ओके मध्ये. आताच रानात जेवण बिवण करेली आणि जेवण केल्यावर मला आला कटाळा. हां, मी म्हणलं अरे चाल घरी आता आजचे दिवस. बरं ऊन पडलेलं आहे, हां पावसाचा पत्ता नाही, कडक ऊन पडेली. मग आता आवरावून लवकर ती ना. हां, बाजारात जायचंय, जिलेबी संपली मग, भेळ संपली मग, हां बाजारातलं म्हणजे खायच्या वस्तू संपल्या मग काय करायचं? मग तिला मी कवच म्हणून राहिलो, चालतं गुढी शेव आणणार आहे आज, आम्ही गुढी शेव आणणार आहे. मग आवरायचं ना लवकर, रपा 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 रपा. हां, माझा गुडघा दुखतो तरी ती मला खुरपायला घेऊन आली. आणि आपण काही म्हणलं का तिनं काय म्हणावं माहिती आहे का, नवरा बायको गाडीचे दोन चाकं आहेत, दोन्ही संगत चालले पाहिजे. अरे संगच काय चालले पाहिजे, एका चाकाची गेले ना आईल निघून गुड घेतलं. हां, आता तुम्ही सांगा भाऊ तिला समजून काहीतरी. हम्म हम्म बाई अशी कामावर पडली, इतकी कामावर पडली का तिचं तुमच्याकडे संग बोलायला सुद्धा लक्ष.
राम राम भावानो बहिणीनो, तुम्ही काय मका मोडू राहिली इथं खाली, मका नका मोडू.
अरे मा काय एवढं वजन आहे का?
मा भावा बहिणी संग बोलायचं आहे पण मका नका मोडू.
72 किलो ते, 72 किलो तर वजन आहे मा सगळं, एवढं एवढं तर वजन. मग
<laughs> मग माझं किती आहे?
तो असं 1 क्विंटल 100 किलोच्या आसपास.
मा किती के? हा 1 क्विंटल. हा मग आता काय?
बरं मी काय म्हणतो, आवरणार रपा रपा.
अहो आज थोडं घेऊ द्या, एवढं लवकर काय आहे बाजारात जायचंच आहे आपल्याला बाजारला.
अरे बाजारात मग काय सगळे वाटे झाल्यावर जाती का? 10ला वाटा आणि 5ला वाटा.
बरं आहे ना, कमी पैशांमध्ये बाजार होईन येड्याने काय.
अरे कमी पैशातल्या बाजाराला काय करती, चांगलं खावा माणसानं.
मग काय चांगलं त्याच्यातलंच राहतं ना ते, काय चांगलं. आता बटाटे एवढा काय बटाटा भाव न आणि एवढा काय बटाटा लहान कवाय ना, पण बरं एकाच.
स्वाक्ष लयच भारी आहे, स्वाक्ष लयच भारी आहे रे, तो स्वाक्ष दाख.
अहो माय सॉक्स आहे का मोदीनं मागितले ते मोदीना
काय माहिती
ताई तो सॉक्स दी म्हणे मला.
मग तू काय म्हणली?
मी म्हणलं तुम्ही सॉक्स सोडून सगळं मागा, पण मी देणार नाही, माय सॉक्स आहे ना.
<laughs> पाहिले का घातलेच काय आला ते?
अहो असं खुरपता नाही का भावा बहिणी न, बोट खराब नाही होती लय लागत.
<laughs> अरे बोटच बाहेर आले ते सॉक्सातून.
अहो मग आता फाटले ना, आज बाजारला जायचं नाही का?
<laughs>
जादा पैसे द्या मला, मी का <laughs>
जादा पैसे काय तो याची तू तो पिशीतले काढ.
नाही नाही, तुम्ही मला जादा पैसे द्या, मग सॉक्स घेऊन येते मला हातातले आणते ना, मग द्या ना, मग द्या सांग काय.
हा अरे काय देशान नाही गॅशान नाही काय नाही.
हा <laughs> अहो काय,
<laughs> अरे काय हा <laughs> सॉक्स
अहो किती एकच नंबर आहे अहो सॉक्स, जाऊ द्या ना.
एक नंबर आहे बा. आपलं कुठं दोन नंबर धंदा आहे, आपला शेतीचा एकच नंबर धंदा आहे. मका पाहिली किती पातळ झाली. हा अहो काय विचारिता, सगळी डुकरानं खाल्ली न ती.
मग आता काय करता, शेतकऱ्याचं असंच राहत असतं, कधी शिकार तर कधी भिकार.
मग असंच आहे, त्याला काय करणार आहे.
काय करायचं मग.
पण तू आवर लवकर, बाजारला जायचंय.
हे पाहिलं का किती पायाला फोड आले माय पार, इतकं गरम हो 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 आणि खुरपू खुरपू ये.
आणि मी बसेल होतो का?
तुम्ही नव्हते बसेल, पण मग आता करू द्या मला थोडं.
अरे मा गुडघा दुखतो तरी मी तुला खुरपू लागलो का नाही?
हा मग आता असं कसं हो, एकटीनं कवर भावा बहिणीनं सांगा बरं, एकट्या माणसाचं काम राहत असतं का वावरातलं खुरपणं म्हणा, कोणतं का ना एकटीचं होत असतं का एकटीनं?
एकटीचं होतं मग तुला तर म्हणलं होतं तू आराम कर घरी, मी रोजाना बाई आणतो.
हा हा का मग आणायचे ना, मला काय नको आहे का?
<laughs>
उलट येईन तुम्ही रोजन बाय आणले असते तर मला टेन्शन नव्हतं. हं हं खुरपायचं खुरपायचं काय का
कायच <laughs> भावानं बहिणीनं आता जर <laughs> तुला तर लय टेन्शन आलं असतं, तू झोपली नसती घरी, आराम नसता करीत बसली घरी, जाऊन बसली असती.
काय नाही हो नाही, मी झोपले असते, निवांत राहिले असते.
हा असं का?
मग काय?
बरं मी काय म्हणतो, गप्पा लय झाल्या, आवर लवकर, बाजारातून काय काय आणायचं ते सांग.
हा
तू येणार आहे ना?
मग येणार आहे.
आपण दोघं जाऊ बाजारला.
हा मग येणार आहे ना बाजारला आज कसं.
हा बाय, पण आजपासून बाजारला अशी बोली करायची आपण बरं का. आता तू बाजारला गेली का पैसे तोय,
हा हा <laughs>
आणि मी बाजारला असलो का पैसे माई.
हा बरं बरं चालेल ना. तेवढं दुधाचा पगार माझ्या नावावर देऊन टाका, मी पाहिन मला काय करायचं.
अरे तुला येणार आहे ना आता 1,500-1,500 रुपये.
<laughs> ते माय भाऊ देणार आहे, मा भाऊ.
<laughs> तो मुख्यमंत्री का?
मग मा भाऊ मुख्यमंत्री, आता मी साधी सुधी नाही राहिले.
नाही नाही, मी तर घाबरलो बा तुला मग.
हा मा भाऊ मुख्यमंत्री, इथं सोपं गोष्टी नाही राहिले आता.
<laughs> नाही नाही, अरे
हे असे काम आहे बाय, आता एवढीच खुरपणी करणार आहे मी. पुढच्या खुरपणीपासून तुम्ही तुमचं खुरपणी, तुमचं वावर, तुम्ही काही करा, मी आता मुख्यमंत्रीची बहीण झालेली आहे, त्याच्यामुळं काय हरकत नाही.
अरे पण मी बी कुठं साधा सुद्धा राहिलो, मी मुख्यमंत्र्याचा दाजी ना.
मग हा
हा तो भावाला फोन कर आणि त्याला सांग धोंडा आलाय.
हा करीन ना मग मा भाऊ काय धोंडा का.
दोंडा आला. अरे त्याला फोन कर, आमरसाचा सीझन चालू आहे.
हा.
त्याच्या दाजीला, मुख्यमंत्र्याच्या दाजीला आमरसाला बोलव म्हणा.
बोलवीन ना मग मा भाऊ काय बोलावणार नाही का?
हम्म.
याच्या माग आता काय? हा.
काय तू आता लय मोठी झाली भाऊ आहे ना?
मग मी मोठीच झालेली आहे आता काय.
आता काय अवघड आहे हो.
आता अवघड गोष्ट आहे आता काय.
अवघड आहे आमचं, अवघड आहे नाही का?
तुमचं हो तुमचं. आमचं नाही हो, आमचं नाही तुमचं.
<laughs> पण मग आता लोक काय म्हणते?
तुम्ही ना, तुम्ही ऐका, मी मुख्यमंत्रीची बहीण आहे आता. इथून पुढं तुम्ही ध्यानात ठेवी जा, मायदरची पुढं पुढं करीत जा.
हा ते आहे.
हा.
अरे पण आता तू बाजारला चालल्यावर लोक काय म्हणते, तू कशावर जाणार बाजार पै पै?
नाही.
आमची वस्ती आहे का गावापासून 2 किलोमीटर लांब आहे. मग
मी त्यांच्या संग जात असते, मी नाही जात कोई कोई. आम्ही दोघ जण गाडीवर जातो, ते मला बाजारात सोडून.
अरे पण मग आता लोक काय म्हणते, तू बाजारात गेली आणि समजा बटाटे घ्यायला लागली आणि तो जर म्हणला 40 रुपये किलो आहे आणि तू जर म्हणली 30 रुपये किलो द्या, तर तो काय म्हणन, हिला मुख्यमंत्रीची बहीण अशी <laughs> गरीबच दिसती म्हणन.
काय? हा. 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 काय? नाही म्हणणार ते.
हा 10 रुपये भाव करू राहिली म्हणून 10 रुपये.
नाही नाही, असं नाही म्हणणार ते.
बरं तू मुख्यमंत्रीची बहीण आहे ना, मग तेवढी दी ना आपल्याला 50,000 रुपये तरी दी.
हा. हा, देते ना, देते ना.
<laughs>
का म्हणून नाही देणार मग? मग का देणार नाही का?
दे ना मग, तो भावाला फोन कर, दोंड्याला कधी बोलावणार म्हणून सांग.
हा, करते ना बाबा. हा, करते ना मग.
मला कपडे घे म्हणा, मला कपडे नाही राहिले. <laughs> त्या भावाला फोन कर, मला कपडे घे.
<laughs> माय भावाचे कपडे ना राहिले का तुम्ही घ्यावा ना तुमच्या तुमच्या पद्धतीनं.
अरे पण तू
कितका वेळेस घेतले माय भावानं कपडे तुम्हाला?
मुख्यमंत्र्याने कधी कपडे घेतले मला? <laughs> मुख्यमंत्र्याने कधी कपडे घेतले मला?
<laughs> अहो मुख्यमंत्री नाही घेतले, पण आता इथून कुठं घेते ते काय नाही म्हणून राहिले का?
अशा अचानक बहीण झाली काय त्याला? बरं ती बी साधी सुधी नाही हो, लाडकी बहीण, लाडकी बहीण, मी बी लाडका दाजी.
बरोबर आहे, लाडकीच आहे ना. हम्म.
मला काहीच नको देऊ म्हणा, तुला महिन्याला 1,500 देणार आहे ना, मला दर रविवारी
हम्म. हम्म. हा. काय?
1 किलो बोकडेचं मटण घेऊन द्यायचं आहे फक्त, बस काहीच देऊ नको म्हणा.
हा का? बरं.
आणि मी एकटा नाही खायचो.
हं,
त्या मुख्यमंत्र्याला म्हणा तुझ्या बहिणीला खाऊ घालीन, तुझ्या भाच्यांना खाऊ घालीन, एकटा नाही खायचो.
हं.
सांग मग, फोन कर त्याला.
बरं बरं, करीन ना मग.
त्याचा नंबर माहिती आहे का तुला?
हा.
त्याचा नंबर घे, त्याचा नंबर, मुख्यमंत्र्याचा नंबर टिपून घे.
हा.
9860 2 बोकडे 1 पाठ.
हं, हं.
<laughs>
घ्या मग नंबर टिपून, तुम्ही तुम्ही टिपून घ्या पटकन.
माया पाठ आहे, मा तोंड पाठ आहे.
मला पण माहिती आहे मग माझ्या भावाचा नंबर काय मला माहीत राहणार नाही का?
किती सांग?
9860 एक बोकडा दोन पाट.
हा, 2 बोकडे 1 पाठ.
नाही हो, एक बोकडे दोन पाट आहे.
<laughs> चुकला तो कोण चुकला, तो मुख्यमंत्र्याला नाही लागायचा, तो दुसऱ्याला.
नाही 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 नाही, तुम्हाला नाही माहिती, माझ्या भावाचा नंबर असाच ठेवलाय तिने, आता बदलून घेतलाय.
असं आहे का?
हा हा.
तर आवर लवकर, जाऊन येऊ बाजारला.
अहो जायचंय मला, एक दोन साऱ्या काढू द्या एवढ्या.
आता किती राहिलेलं आहे तो, 1-2 साऱ्या नको काही नको, आवर लवकर, मला ना लय कंटाळा आलेला आहे आता.
तुम्ही ना लय गडबड करते बाई कधी पण माणसाला.
गपे गप, हे धर फटकर, काय लागत होतं तुला?
गवत गोळा करा म्हणेन.
गवत मी नाही करणार गोळा, मा गुडघा दुखतोय, मला चालता येत नाही, सरीनं वाकडं तिकडे होते.
हं.
तर आवर लवकर.
हा.
तर भावांनो बहिणींनो, असं आमचं शेतातली आता ही गंमत. आम्हाला जायचं आहे बाजारला, तुमच्या गावचा बाजार कधी राहतो, काय राहतो, नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.